पंजाब डख आज आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी आज आहे लोणार सरोवर या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सतरा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे बारा जानेवारीपासून ते सतरा जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणारा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज बारा जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच दोन चार थेंब पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायची त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या म-, वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अठरा तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होणार होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे, अ, स-, सव्वीस जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे बारा जानेवारी ते सतरा जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी स-, शिडकाव झाल्यासारखा होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचं आहे आणि या ठिकाणी.